नमस्कार, मी उमेश घोंगडे. BAKHARLiveमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजचा बखरनामा, आजच्या बखरनामामध्ये आपण मुख्यतः काल ज्या काही मुंबईतल्या घडामोडी होत्या त्याच्यावरती बोलणार आहोत. महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून devendrafadnavis यांनी शपथ घेतली. सोबतच नाही म्हणता म्हणता Eknath Shinde उपमुख्यमंत्री झाले आणि ajitpawar उपमुख्यमंत्री होणारच होते. नाही म्हणता म्हणता Eknath Shinde उपमुख्यमंत्री झाले असं म्हणतोय, त्याला कारण आहे की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, दुपारी दोन वाजेपर्यंत, जवळजवळ तीन वाजेपर्यंत Eknath Shinde शपथ घेणार की नाही याच्याबद्दलचा संभ्रम होता. गृहमंत्रीपद मिळालं तरच ते उपमुख्यमंत्री होतील अशी गेल्या दोन तीन दिवसापासूनची चर्चा होती. आणि मग काल दुपारी त्यांना गृहमंत्रीपद दिलं जाईल असं आश्वासन दिल्यानंतर त्यांनी शपथ घ्यायचा निरोप, मी शपथ घेणार आहे असा निरोप पाठवला असं राजकीय बातमीदार सांगतात. वस्तुस्थिती खरं तर अशी नाही मित्रांनो. वस्तुस्थिती वस्तुस्थिती अशी आहे की एकनाथ शिंदेंना गृह सोडाच कदाचित नगरविकास विभागसुद्धा मिळण्याची शक्यता नाही. त्यांच्याकडं म्हणजे शिवसेनेकडं महसूल आणि सार्वजनिक बांधकाम आणि आत्ता ऑलरेडी त्यांच्याकडे जे आहे ते उत्पादन शुल्क ही खाती राहू शकतात अशी आपल्याला जी मिळाली माहिती त्यावर आधारित मी बोलतो आहे. म्हणजे नगरविकास आणि गृह ही दोन्हीही खाती ज्यांना ती जी त्यांना हवी आहेत ती मिळण्याची शक्यता जवळपास नाही. त्यांना फार तर महसूल मिळू शकतं अशी एक नवी चर्चा सुरू झाली आहे आणि नुसती चर्चा नव्हे तर माझी माहिती तशी की त्यांना महसूल दिलं जाऊ शकतं. पण याचा अर्थ मूळ जो विषय आहे की गृहमंत्रीपद मिळणार आहे म्हणून ते शपथ घ्यायला आले, या चर्चेत या बातमीत सुतराम तथ्य नाही आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा मला एकनाथ शिंदेच्या बाबतीत बोलायचा आहे, म्हणजे त्यांनी काल एक नवा पायंडा पाडला जो खरं तर चुकीचा आहे. चुकीचा या अर्थानं आहे की मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांची शपथ झाल्यानंतर खरं तर एकत्रित जी काही प्रेस कॉन्फरन्स असते त्या प्रेस कॉन्फरन्सला तिघांनी एकत्रित सामोरं जायचं असतं. मात्र शपथविधी झाल्यानंतर मंत्रालयात आल्यानंतर स्वतः आणि ajitpawar मुख्यमंत्र्यांसोबत त्या पत्रकार परिषदेला सामोरं जाण्याऐवजी ते बाळासाहेब ठाकरेंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करायला, त्यांना अभिवादन करायला गेले. अर्थात बाळासाहेब हे सगळ्यांचंच दैवत आहे, अभिवादन करायला जायला हवंच होतं, ते क्रमप्राप्त होतं. मात्र ते पत्रकार परिषद जो काही एक प्रोटोकॉल आहे, मुख्यमंत्र्यांसोबत दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी थांबून ती पत्रकार परिषद पूर्ण करणं ही हा खरा तर संकेत आहे, ही परंपरा आहे. यापूर्वी कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी शपथ झाल्यानंतर जेव्हा पहिल्यांदा प्रेसला सामोरं जातात तेव्हा सोबत जे कोणी उपमुख्यमंत्री असतील तर किंवा ज्येष्ठ मंत्र्यांसोबत ती पत्रकार परिषद होते. मात्र एकनाथ शिंदेंनी थोडासा चुकीचा पायंडा पाडला. त्यांनी या पत्रकार परिषदेला यायचं टाळलंच, पण त्याही पलीकडं बाळासाहेब ठाकरेंच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर बाळासाहेब भवनामध्ये स्वतंत्र पत्रकार परिषद घेतली. हे आणखी वाईट झालं. उपमुख्यमंत्री म्हणून, मंत्री म्हणून ते भूमिका मांडू शकतात, मात्र कालचं औचित्य वेगळं होतं. मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली ती, उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली होती आणि अशा परिस्थितीमध्ये मी जो मगाशी म्हटलं तसं तो एक प्रोटोकॉल आहे, संकेत आहे, परंपरा आहे, ती त्यांनी पाळायला हवी होती. त्या अर्थानं ते चुकीचा पायंडा पाडतायत असं म्हटलं. मला असं वाटतं की आताशी ही सुरुवात आहे, अजून पाच वर्ष एकत्र राहायचं आहे आणि अशा अनेक गोष्टी या पुढच्या काळात एकनाथ शिंदेंना पाळाव्या लागतील. अर्थात ते स्वतः मुख्यमंत्री होते अडीच वर्ष, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत, आता जी काही शिवसेना आहे त्याचे ते प्रमुख आहेत. एका अर्थानं त्यांचं स्थान जरी मोठं असलं तरी शेवटी राज्याचा मुख्यमंत्री म्हणून जो कोणी असतो त्याला एक विशिष्ट मान देणं, त्या पदाला मान देणं, त्या खुर्चीला मान देणं, हे मला असं वाटतं की एकनाथ शिंदेंकडनं या पुढच्या काळामध्ये अपेक्षित आहे. हे सांगायचं कारण असं आहे की मुख्यमंत्री राहिलेल्या माणसाला एक थोडासा तो एक हे असतो की मी पण मी मुख्यमंत्री होतो, पण मग वागण्या बोलण्यात तो नंतर फारसा फरक जाणीवपूर्वक करून घ्यावा लागतो. तर प्रत्येक माणसाच्या स्वभावाचा भाग असतो. अर्थात Eknath Shinde ते करतील, मात्र मी हे का बोलतो आहे तर काल ज्या पद्धतीनं स्वतंत्र प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्यातनं एक चुकीचा पायंडा पडला गेला की मुख्यमंत्र्यांची जी प्रेस कॉन्फरन्स होती, मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघानं घेतलेली ती पत्रकार परिषद होती आणि तुम्ही बघितलं तर त्या पत्रकार परिषदात तिघांनाही आमंत्रित केलेलं होतं. तुम्ही काल जर त्या खुर्च्या पाहिल्या असतील तर एका बाजूला ajitpawar, एका बाजूला Eknath Shinde यांची खुर्ची होती, मध्ये मुख्यमंत्री devendrafadnavis यांची खुर्ची होती. मात्र हे दोघंही न आल्यामुळं अर्थात असं कळतं की Eknath Shinde तिकडे गेल्यामुळं ajitpawar असूनसुद्धा ते येऊ शकले नाहीत, कारण मग दोघांनीच कसं बसायचं, म्हणजे मुख्यमंत्री आणि एकच उपमुख्यमंत्री असं दोघांनीच कशी ती प्रेस कॉन्फरन्स करायची, म्हणून मग ajitpawar ही बाजूला थांबले आणि मुख्यमंत्र्यांनी एकट्यानंच त्या विधिमंडळ वार्ताहर संघाच्या पत्रकार परिषदेला सामोरं जावं लागलं. हा हा जो काही तसा प्रकार जरी अगदी छोटासा वाटत असला तरी राज्याच्या दृष्टीनं, राज्य हाकणाऱ्या लोकांच्या दृष्टीनं ही तशी महत्त्वाची गोष्ट आहे. मुख्यमंत्र्यांसोबत या दोघांनी असायला हवं होतं, इतकंच मला यातनं सांगायचं. आणि यापुढच्या काळामध्ये पाच वर्ष सरकार तिघांना एकत्रित चालवायचं आहे, त्यामुळं या छोट्या छोट्या गोष्टी आहेत याची काळजी प्रत्येकानं प्रत्येकाला घ्यावी लागेल, इतकंच. मी सुरुवातीला म्हटलं तसं Eknath Shinde यांच्याकडं गृहमंत्रीपद किंवा नगरविकास विभाग त्यांच्याकडं जाईल अशी जी काय अटकळ आहे, अशी काही जी चर्चा आहे ती प्रत्यक्षात येण्याची शक्यता नाही.
एकनाथ शिंदेकडे कदाचित महसूल खातं जाऊ शकतं, सार्वजनिक बांधकाम खातं जाऊ शकतं, जलसंपदा जाऊ शकतं, उत्पादन शुल्क जाऊ शकतं. अर्थात यातल्या बहुतांश खात्याला राष्ट्रवादी काँग्रेसची पुन्हा मागणी आहे अजित पवारांकडनं. उत्पादन शुल्क हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या आधीपासून आपण पाहिलं तर आधीपासूनच्या अनेक मंत्र्यांचं आवडतं खातं आहे आणि आता ते या मंत्रिमंडळामध्ये, या आधीच्या मंत्रिमंडळामध्ये शंभूराज देसाई यांच्याकडे होतं. राष्ट्रवादी काँग्रेसला सुद्धा त्याच खात्याची राष्ट्रवादी काँग्रेसकडनं मागणी होऊ शकते आणि सार्वजनिक बांधकाम, जलसंपदा अशा खातीसुद्धा मागितली जाऊ शकतात. अर्थात महसूल मंत्रीपद स्वतः एकनाथ शिंदेंना दिलं जाऊ शकतं, मात्र नगरविकास आणि गृहविभाग काही त्यांना मिळणार नाही असं सांगितलं जातं आहे. खात्रीलायक सूत्रांची अशी माहिती आहे, त्या माहितीच्या आधारे मी खरं तर बोलतो आहे. मुळामध्ये हा खाते वाटपाचा जो विषय आहे, आता मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांच्या शपथविधी झाला, मला वाटतं पुढच्या पाच सहा दिवसात म्हणजे अकरा बारा तारखेपर्यंत मंत्रिमंडळाचा विस्तार होईल आणि तोपर्यंत हे खातं कुणाकडे ते खातं कुणाकडे याच्यावरची चर्चा सुरू राहील आणि माध्यमांमधनं सुद्धा वेगवेगळ्या बातम्या येत राहतील. आपणही वेळोवेळी त्याचा आढावा घेत राहू. जशा बातम्या येतील, जशी डेव्हलपमेंट होईल त्या पद्धतीनं तसं तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर BAKHARLiveच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.